आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चार या जयंतीच्या उत्सवानिमित्त व्यासपीठावर असलेली सामाजिक चळवळीतील सर्व नेते मंडळी, मंडळाचे तरुण अध्यक्ष साठे, जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि सर्व तरुण सहकारी बांधवांनो, आज अण्णाभाऊ साठेंची एकशे चारवी जयंती देशभर आनंदाने साजरी केली जाते. राज्यक्रांती ही या जगातल्या मानवजातीच्या इतिहासात वेगवेगळ्या पद्धतीनं झालेली आहे. बंदुकीच्या नळीतून सुद्धा क्रांती घडलेली आहे, लोकशाहीच्या आंदोलनातून सुद्धा क्रांती घडलेली आहे, परंतु विचारातून आणि लिखाणातून जी सामाजिक क्रांती घडते ती चंद्र सूर्य अशी खरी ती चिरंतन अशी ती क्रांती असते. तो विचाराचा धागा पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या हा तेवतच जात असतो. उलट तो विचार एक पणती असतो सुरुवातीला, पण हळूहळू तो सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी होत जातो. संपूर्ण अण्णाभाऊ साठेंचं लिखाण जर वाचलं तर त्या लिखाणातलं प्रत्येक वाक्य हे रंजलेल्या, गांजलेल्या, पिचलेल्या, वंचित असलेल्या समाजाची एक आर्त हाक प्रस्थापितांच्या कानावर आदळावी आणि ह्या आमच्या वंचित समाजाला न्याय मिळावा यासाठी त्यांनी लिहिलेली ही एक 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 ओळ आहे.
फकीरा एक कादंबरी जरी घेतली, मी एक कमीत कमी सत्तर ऐंशी वेळा वाचलेली. तुम्ही किती वेळा ती कादंबरी वाचा. आणि तरुण मित्रांना मी आवर्जून सांगतो, हा प्रयोग करून बघा. पहिल्यांदा तुम्ही फकीरा वाचाल त्यावेळी तुमच्या डोक्यात एक वेगळा विचार, वेगळं सगळी. पुन्हा दुसऱ्या वेळी वाचा, तुम्हाला दुसरा विचार सुचायला लागेल. आणि दरवेळी अशी उकल होत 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 कुठंतरी आपल्याला शेवटी असं लक्षात येतंय की ही कादंबरी एका कुटुंबाची कथा नसून ही संपूर्ण भारत देशातल्या वंचितांची मांडलेली एक व्यथा आणि कथा आहे, हे आपल्या लक्षात येते. आणि म्हणून आता बनसोडींनी सांगितल्या पद्धतीने लिखाण हे बुद्धिमत्तेतून होत नसते, लिखाण हे अंतःकरणातून व्हावं लागतं. ज्याच्या अंतःकरणातून लिखाण झालं ते अजरामर झालं. हा मला फार ती उदाहरण आवडतं. तुकोबारायाची गाथा अजरामर झाली, चोखामेळ्याचे अभंग अजरामर झाले, अण्णाभाऊ साठेंचं संपूर्ण लिखाण अजरामर झालं आणि ते समाजाला दिशा देऊन गेलेलं आहे. एक आपल्या जीता जागता स्वाभिमान त्या लिखाणातून जागा केलेला आहे. आणि आज आपण त्या स्वाभिमानाला आपल्या छातीला कवटाळून जीवन जगण्याचं एक धाडसी स्वप्न बघत आहोत. माझा काय वक्त्यांनी या ठिकाणी मला बनसोडे साहेबांनी उल्लेख केला, बापू टोकळे साहेबांनी उल्लेख, चार कामं मी केली आहेत, आमच्या मेंबर बसलेले आहेत. माझा सामाजिक दृष्टिकोन हा लहानपणापासून, वयाच्या चौथ्या वर्षापासून हा समता मानणार आहे. आणि सामाजिक समता जोपर्यंत प्रस्थापित होत नाही, सामाजिक समता जोपर्यंत नांदत नाही, तोपर्यंत या देशाच्या स्वातंत्र्याला खऱ्या अर्थानं फळ लागला असं आपल्याला म्हणता येणार नाही. अजूनही असलेली प्रस्थापित आणि वंचित यांची दरी हे अजूनही भयावह आहेत, अजूनही मोठे आहेत.
ही दरी भरून काढण्यासाठी तरुण वर्गानं एका विचारानं, एका जिद्दीनं आणि वैचारिक पातळीवरती क्रांती करून समाजात काम करावं, हीच आपल्या सर्वांच्या वतीनं साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन ठरेल. आज या ठिकाणी माझ्यावर काही जबाबदाऱ्या समाज बांधवांनी टाकलेल्या आहेत. मी उद्या मुंबईला गेल्यानंतर आजच त्या दृष्टिकोनातून एक पत्र तयार करतो. दोन दिवसात मी मुंबईला जाणार आहे, त्यावेळी साहेबांची भेट घेऊन मी पत्रही देतो आणि तुमच्या शिष्टमंडळासाठी शिंदे साहेबांची वेळ मागून घेतो. तुमच्याही शिष्टमंडळानं शिंदे साहेबांना भेटावं आणि ही मागणी करावी अशी माझी तुम्हाला विनंती राहील. आपण सर्व जर प्रयत्न करू आणि एक वैशिष्ट्य सांगतो, सांगोल्याच्या भूमीतनं जे जे मागितलं जातं ते उशिरा का असेना परंतु मिळतं हे एवढं लक्षात ठेवा. या मातीची सांगोल्याची एवढी ताकद आहे, या भूमीची एवढी ताकद आहे, त्यामुळे या भूमीतनं साहेब अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मागितलेला आहे, तो निश्चितपणे मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. मी प्रामाणिक, मी त्यांचा भक्तच आहे. त्यांच्या लिखाणाचा मी माकडीचं माळ सगळं वाचलंय. एकही असं पुस्तक नाही जे अण्णाभाऊ साठेंचं मी वाचलं. उलट एका एका पुस्तकावर माझी ढोबळे सरांच्या चार चार दिवस चर्चा होय. त्यात काय म्हणायचं आहे, त्यात नेमकं काय म्हणायचं आहे. त्यामुळं मी त्यांचा भक्तच आहे अंतकरणापासूनचा. मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, एवढं वचन तुम्हाला देतो. आणि पुढे सोनंदला जाण्यासाठी मला आपण सर्वांनी परवानगी द्यावी अशी नम्र विनंती करू आणि आपली रजा घेतो.